नमस्कार. एक प्रश्न आलेला आहे की माझं वय पंच्याहत्तर वर्ष आहे आणि उन्हामुळे मला भूक लागत नाही, त्यामुळे जेवण जरा कमी जातं आणि मग त्यामुळे अशक्तपणा आलेला आहे असं वाटतं. तर भूक वाढण्यासाठी किंवा व्यवस्थित भूक लागण्यासाठी काही उपाय आहे का म्हणून. तर पंच्याहत्तर वर्षाच्या काकांनी हा प्रश्न विचारलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुमचं खरंच धन्यवाद की तुम्ही व्हिडिओ पाहत आहात आणि तुम्ही एवढ्या आत्मीयतेने हा प्रश्न विचारला. तर आपण भूक न लागण्यामध्ये म्हणजे विशेष करून उन्हाळ्यात जी भूक लागत नाही त्याचं कारण आपण अगोदर पाहूया आणि मग आपण उत्तर द्यायचा प्रयत्न करूया. तर आपल्या मेंदूमध्ये हायपोथॅलमस नावाचं एक केंद्र असतं. या केंद्रामधून आपली भूक आणि तहान ही नियंत्रित केली जाते. तर त्याच्या माध्यमातून होतं असं की आत्ता उन्हाळा सुरू आहे तर आपल्या शरीरामध्ये जी काही आर्द्रता आहे किंवा पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी होतं, कारण की अंगातून घाम हा जास्त जात असतो. त्यामुळे हायपोथॅलमस हे केंद्र जे आहे त्याला अशी आज्ञा जाते, अशी सूचना जाते की पाणी हवं आहे. मग हे केंद्र आपल्या जिभेला सांगतं की आता पाणी पी म्हणून. मग आपण पाणी पितो आणि पाणी प्यायल्यानंतर होतं असं की आपलं पोट जे आहे ते भरल्यासारखं वाटतं. त्यामुळे हायपोथॅलमस जे आहे याचं नियंत्रण जे आहे भुकेवरचं हे थोडंसं कमी होतं आणि त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आपल्याला भूक जी आहे ती आता कमी लागलेली आहे म्हणून किंवा कमी झालेली आहे म्हणून. तर यासाठी आपल्याला एक करायचं आहे का भूक वाढवण्यासाठी ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच्यावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. अतिशय सोपा उपाय आहे. आपल्याला जेवणाच्या अगोदर थोडा वेळ काहीतरी सॅलड खायचं आहे, म्हणजे अर्धा तास अगोदर तुम्ही सॅलड खा. त्याच्यामुळे होईल असं की त्याच्या माध्यमातून आपल्या आपली पचन जे आहे, पचनशक्ती जी आहे, पचन संस्था जी आहे ती व्यवस्थित कार्यरत होईल. आपल्या हायपोथॅलमसकडे आज्ञा जाईल किंवा सूचना जाईल आणि ते सांगेल की आत्ता तुम्ही खा, तुम्हाला भूक व्यवस्थित लागलेली आहे म्हणून. दुसरं की बऱ्याच वेळेला असं होतं की सॅलड खाता येत नाही किंवा नीट चावता येत नाही, अशा वेळेला देखील प्रॉब्लेम येऊ शकतो. असं जर होत असेल तर आपल्याला जिरं, धने आणि बडीशोप ही थोडीशी भाजून घ्यायची आहे आणि भाजून झाल्यानंतर त्याला मिक्सरमध्ये लावून त्याची पावडर तयार करायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ टाकायचं आहे आणि जेवणाच्या अर्धा तास आपल्याला अर्धा चमचा ही पावडर अर्धा ग्लास पाण्यामध्ये चांगली मिक्स करून ते पाणी प्यायचं आहे. पाणी साधं घ्यायचं आहे, गरम घ्यायचं नाही किंवा थंड म्हणजे अतिथंड पाणी घ्यायचं नाही फ्रीजमधलं. जे नॉर्मल माठातलं पाणी आहे किंवा रूम टेम्परेचर ज्याला पाणी म्हणतो तेच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. याच्यामुळे होईल असं की आपल्याला भूक लागल्याची जाणीव होईल आणि आपण जे जेवणार आहे त्याचं पचन व्यवस्थित होणार आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपण जेवतो मात्र त्याचं पचन होत नाही, ते अन्न जे आहे ते साठून राहतं आणि त्याच्यामुळे देखील आपल्याला पुढच्या वेळेला भूक लागण्यासाठी थोडेसे अडथळे निर्माण होत असतात.
तर त्यासाठी तुम्ही हा अतिशय सोपा उपाय तुम्ही करू शकता. आणि त्याचबरोबर जिरं, धने आणि बडीशोप या तीनही गोष्टी ज्या आहेत ह्या शीतप्रवृत्तीच्या, शीतप्रकृतीच्या आहेत. त्यामुळे उन्हाची जी काहिली आहे, उन्हाचा त्रास जो आहे तो देखील बरा होणार आहे. बऱ्याच वेळेला पाणी जास्त प्यायल्यामुळे आपली भूक जी आहे ती कमी होते आणि बऱ्याच वेळेला असं होतं की पोट फुगल्यासारखं वाटतं. तर हा उपाय पण अगोदर सांगितलेला आहे, परत एकदा सांगतो की आपले दोन्ही हात जे आहेत याच्यामध्ये आपला जो मधला भाग आहे हा भाग साधारणपणे आपल्या पोटाचा मानला गेलेला आहे, उजव डाव्या हाताचा किंवा उजव्या हाताचा देखील. तर आपल्याला करायचं काय आहे तर असं एखादा पेनाने किंवा आपल्या बोटाने आपल्या या ठिकाणी प्रेशर द्यायचं आहे. या ठिकाणी अलगद प्रेशर द्या. तुम्हाला आधीचं जे अन्न जेवलेलं आहे किंवा त्याच्यामुळे जे पोट फुगलेलं आहे ती पोटफुगी बरी होणार आहे, कमी होणार आहे आणि तुम्हाला भूक व्यवस्थित लागणार आहे आणि तुम्ही जे जेवणार आहात ते जेवण व्यवस्थितपणे पचणार आहे. हे सोपे उपाय करून पहा, बघा तुम्हाला ताबडतोब याचा फरक पडणार आहे. आणि फरक पडल्यानंतर नक्की कळवा, कारण की तुम्हाला जो फरक पडणार आहे त्याच्यामुळे इतर लोकांना देखील प्रेरणा मिळणार आहे. कारण की आपल्या पूर्वजांनी, आपल्या ऋषीमुनींनी आपल्याला जे काही सांगितलेलं आहे ते परफेक्ट सांगितलेलं आहे. त्यासाठी तर हे करून पहा आणि रिझल्ट नक्की सांगा. तर काका हे तो तुमच्या प्रश्नाचं उत्तर आणि आवर्जून तुम्ही या गोष्टी करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहता येईल. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ जो आहे हा जास्तीत जास्त शेअर करा. उन्हाळा आहे, आपण या उन्हामधून लोकांना थोडासा दिलासा देण्यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पाठवू शकतो आणि त्यांचे thanks आपण घेऊ शकतो. धन्यवाद.